शिंपी किती कष्ट करायचे. ती राजवस्त्र फाडण्यात आली आणि विदूषक घालतात तो झगा चढवला संभाजीराजांच्या अंगावरती आणि खांद्यातून मांडीकडं आणि मांडीतून पुन्हा खांद्याकडं अशी साखळी घातली. ती साखळी त्या उंटाच्या लगामाला लावली. त्या उंटाचा लगाम खेचला की ती साखळी करकचून आवळायची, रक्ताच्या धारा लागायच्या. अशी ती दिंड निघाली वाजत गाजत आणि संभाजीराजांना आणलं त्या औरंगजेबासमोर. औरंगजेबाच्या सर्व सैनिकांनी मुजरा बिजरा केला आणि औरंगजेबानं कुणातरी सांगितलं त्या दोघांना वाकवा. संभाजीराजे वाकले नव्हते, कवी कलश वाकले नव्हते. त्या ठिकाणी तीनच माना ताट होत्या, एक खुद्द औरंगजेबाची, दुसरी संभाजीराजांची आणि कवी कलशांची. मी का झुकू याच्या समोर? हा माझा शत्रू आहे, याचा या सिंहासनाशी, देशाशी, राष्ट्राशी, मातीशी, धर्माशी काही संबंध नाहीये. परक्यांचं बीज आहे हे. मी का झुकू याच्या समोर? मी या मातेचा पुत्र आहे, मी जिजाऊंचा नातू आहे. असंख्य भाले टोचले, तलवारी टोचल्या, रक्ताच्या धारा लागल्या. संभा तेरे को जान प्यारी है तो बादशाह सलामत को कुर्निशात बजा. अरे नाही चुकत. काय सुंदर वर्णन केलंय. शंभूस पाहून मध्ये औरंगा, शिवपुत्र तू अभिमानी, नसेल मंजूर तुला तरी हो लवकर हो इस्लामी. औरंग्याचे ऐकून वाणी थरकला तो रुद्रमणी. अरे बोल कडाडे पाहून त्याचे झळकून पेटून उठले पाणी. शंभूराजे कडाडले, अरे जा, पराक्रम आमचा पाहून तू रे फळफळलासी दिल्लीमध्ये, आव्हान देशील मजला जर का गाडील इथल्या मातीमध्ये, मारण्यास जर धसशील मजला, असंख्य संभा पेटून उठतील. मला जर मारलंस ना तर हमारी बदन से बाहर आने वाले खून के हर एक बूंद से एक नया संभाजी पैदा होगा. असंख्य संभा पेटून उठतील, पेटून उठल्यावरती तुझला महाराष्ट्रामध्येच पुरतील. स्वीकारण्यास तू सांगत असशील चांद तारा हिरवा, अरे तोडून टाकील हिरवा. दिल्लीवरती रोविन भगवा, दिल्लीवरती रोविन भगवा. तो जो स्वाभिमान तिथं त्या दरबारावरती वाकले नाहीत, झुकले नाहीत. असंख्य हाल अपेष्टा, खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, कोण नख उपटताय सांडशीनं. कधीतरी साधं नेल कटर नखाला लावताना फक्त नख ओढून बघा काय होतं.
सांडशीनं नखं उपटलेल तर आमच्या राजांची, तुझे किल्ले आम्हाला दे, नाही देणार, नाही वाकणार, नाही चुकणार, असं रोज चाललंय. पिसाळला औरंगजेब. कारण असं आहे, संभाजीराजे कैद आहेत, पण अभिमानाची गोष्ट म्हणजे येसुबाईंचं कुंकू कैदेत पडलंय औरंगजेबाच्या. काय करावं तिनं? जावं औरंगजेबाच्या समोर आणि हात जोडून म्हणावं, माझ्या पतीला सोडा, मी हे राज्य, हे किल्ले, हे सगळं तुमच्या ताब्यात देईल. असं करता आलं असतं, पण नाही केलं. कारण ती येसुबाई होती, मासाहेब जिजाऊंची नातसून होती, छत्रपती शिवरायांची सुनबाई होती आणि धर्मवीर शंभूराजांची वीर पत्नी होती. पती कैदेत असताना सुद्धा त्यांचं एक पत्र आढळतं. ते पत्र राजगडच्या किल्लेदाराला दिलंय. काय शब्द वापरलेत येसुबाईंनी, राजे कैदेत आहेत म्हणून हरू नये, जोपर्यंत येसू रायगडावर आहे तोपर्यंत एकही किल्ला पडता कामा नये. अरे काय मराठी स्त्रियांचं शौर्य, काय हिंदू स्त्रियांचं शौर्य. राजा पकडलाय तरी किल्ला मिळत नाही, राज्य पडत नाही. यांना औरंगजेब चिडला, पिसाळला तो आणि तो म्हटला, जाऊ संभा को मारो, कैद करो. सैनिक यायचे, मारायचे, ठोकायचे, चोपायचे. संभाजीराजे हारत नाहीयेत, वाकत नाहीयेत, झुकत नाहीयेत. सैनिक परत जायचे. क्यों, क्या हुआ? संभा रोया? संभा हारा भी नहीं, संभा रोया भी नहीं. क्यों? अरे ये खुदा, एक ऐसा दुश्मन दिया तूने मुझे, मी याला मारू शकत नाही, हारू शकत नाही, याचे किल्ले पडत नाहीत, करू तरी काय? ये मराठे क्या खिलाते अपने बच्चों को की राजा कैद असताना सुद्धा हे लढतायत. यानं हुकूम सोडला, संभा की आखे निकालो, हे डोळे काढा म्हटले. जल्लाद पुढे आले, हातामध्ये सळया, टोकदार सळया निखाऱ्यावर धरून लाल बुंद केल्या. लाल बुंद केलेल्या सळया सांडशीमध्ये धरून जल्लाद पुढे आले. तेज पुंज तेजस्वी डोळ्यात पाणीदार नेत्र शंभूराजांचे. शंभूराजांना बांधलेलं आहे ती अशी भरदार छाती. आई जगदंबेचं नाव घुमतंय त्या छातीमध्ये. का आलं नसेल शंभूराजांसमोर? शेवटची दृष्टी, शेवटची सृष्टी. आबासाहेब, मासाहेब जिजाऊ, तानाजी काका, नेताजी काका, येसाजी काका, प्रतापराव, काय फिरलं नसल. साडेतीनशे किल्ले, किल्ल्यावरती तटबंदी, तटबंदीवरचे बुरुज, या सह्याद्रीचे धबधबे, भगवा झेंडा, काय काय आलं नसेल त्या दृष्टी समोर. मुखातून फक्त नामघोष करताय, जगदंब जगदंब आई भवानी यश दे. त्या डोळ्यासमोर सळया आल्या, त्या डोळ्यामध्ये सळया शिरल्या होत्या, रक्ताची आणि पाण्याची धार लागली, बुबुळं संपली, दृष्टी संपली, सृष्टी संपली, नजर गेली, डोळे गेले. पण या महाराष्ट्रातला, या हिंदवी स्वराज्यातला एकाही किल्ल्याचा चिरेबंदी बुरुज औरंग्याच्या हातात गेला नाही. याला sambhaji maharaj म्हणतात.
स्वराज्य स्थापनेचा तुला मस्तकी लाविला.
टाळ्या वाजवा की. तुम्हाला काय सांगलं होतं आधीच, दाद यावी ती खोकला आल्यासारखी. मुखानं नाम आणि हातानं टाळी, एवढंच तुम्हाला तासभर काम. विठ्ठल विठ्ठल. चार पाच दिवस गेले आणि औरंगजेब बोलला, तिथं तो म्हटला, जाऊ संभा की जीवा काटो. आम्हाला दाताखाली जीभ चावली गेली तर पुढचे चार दिवस चटकमटक खाता येत नाही, पिता येत नाही. संभाजीराजांचा घट्ट आवळलेला जबडा उघडत नाहीये. कुणीतरी नाकावर बुक्की मारली, नाक दाबलं, श्वास कोंडला, सांडशीनं जीभ खेचली आणि सपकन कट्ट्यार चालवली. जिभेचा तुकडा बाहेर पडला, जीभ गेली, शब्द गेले, पण या महाराष्ट्रातला, या हिंदवी स्वराज्यातला एकाही गडकिल्ल्याचा चिरेबंदी बुरुज त्या औरंग्याच्या हातात गेला नाही. याला छत्रपती sambhaji maharaj म्हणतात, लक्षात ठेवा.
आणि बापाचा बाप राजा तुझा जन्मला, बापाचा बाप राजा तुझा
डोळे काढली, जीभ काढली, आता जल्लाद पुढे आले, हातामध्ये कट्यारी. त्या कट्यारीनी संभाजीराजांचा डोळे नसलेला आणि जीभ नसलेला उभा देह सोलायला सुरुवात केली. रक्ताच्या धारा भीमा इंद्रायणीत पडायला लागल्या. कोणतरी एक जण पुढे आलं, कुऱ्हाडीचं पाताळ लपकन चमकलं, मानावरती वार झाला आणि संभाजीराजांची मान छाटली गेली. देहाचे तुकडे तुकडे झाले आणि नदीच्या काठावरती फेकून दिले. त्यानंतर या औरंग्यानं संभाजीराजांचं मुंडकं भाल्याच्या टोकात अडकून गावागावात फिरवलं, म्हणून आम्हा हिंदूंचं रक्त खवळलं. आणि याच गोष्टीचा सूड घेण्यासाठी भारतभूच्या अपमानाने तरुण पिढी पेटून उठली. ठिणगी पेटली, वीज चमकली, हृदयी ज्वाला धगधगली, प्रतिशोधाचा अग्नी पेटला, वीर मृत्यू सडून उठली. दुष्ट शत्रूंना नष्ट कराया शूरांनी कंबर कसली, शूरांनी कंबर कसली.
कुणासाठी गेले ते? देवासाठी, देशासाठी, धर्मासाठी कार्य करणारी मंडळी अमृतासारखी असतात. chatrapati shivaji maharaj धर्मवीर शंभूराजे यांनी स्वराज्य निर्माण केलं. त्यांचं जीवन नक्कीच आपल्यासाठी अमृतासारखं आहे. म्हणून समर्थ रामदास म्हणतात, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे सलगी देणे कैसी असे. भक्ती आणि शक्तीचा संगम या महाराष्ट्रानं पाहिलाय. ज्यावेळी अफजल खान महाराष्ट्रावरती चाल करून आला, तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे विंचू देव्हाऱ्याशी आला, देवपूजा नावडे त्याला, ते ते पैधाराचे काम, अधमासी तो अधम. आपल्याच देवी देवतांचे मंदिर फोडणाऱ्या अफजल खानाला नाही सोडलं. हरे रंग का सपना पाले अफजल आया था इस माती में, हरे रंग का सपना पाले अफजल आया था इस माती में, लेकिन छत्रपति ने घुसा दिया था भगवा उसके छाती में, भगवा उसके छाती में.
एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या शिवबाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. जातीवर गेले आपल्या निधड्या छातीवर. आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म घ्या, अशी तू भक्ताच्या हृदयावर, हृदयावर. माझ्या राजाचं, शिवबाचं, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
chatrapati shivaji maharaj की. माझ्या देवाचे नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचे नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
chatrapati shivaji maharaj की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. अरे तुमचं आमचं नातं काय? जिजाऊच्या लेकींकडून मला आवाज आला पाहिजे. काय आवाज जिजाऊंच्या लेकींकडून आला पाहिजे. जय जिजाऊ, जय जिजाऊ. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? आता खरी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आणि जिजाऊच्या लेकी म्हणून आपण शोभून दिसतो. त्यांनी देवाचा, देशाचा, धर्माचा विचार केलाय, पण आजकाल कुणी देवाचा, देशाचा, धर्माचा विचार करायला तयार नाही. माझी बायको, माझी गाडी, माझा बंगला आणि माझ्याच बायकोची गोल गोल साडी, बस याच्या पलीकडे आम्हाला दुसरं काही घेणं देणं नाही. माऊलींनी हे विश्वची माझे घर म्हटले, हे विश्वची माझे घर आणि तुम्ही आम्ही हे घरची माझे विश्व म्हणत बसलो.
सुख जवा पडे दुःख पर्वता एवढे. संसार मुळात दुःखाचा आहे, सुखाचा फक्त भास तुम्हा आम्हाला होतो. एकाला विचारलं, काय रे दुःख नेहमी आपल्या सोबत राहतं पण सुख मात्र येत जात राहतं, याला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट कर म्हटलं. काय? दुःख नेहमी आपल्या सोबत राहतं पण सुख मात्र येत जात राहतं, याला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट कर. त्यानं काय करावं? तो म्हणाला, Maharaj wife always stays with me, girlfriend comes and goes. Vitthal Vitthal. एकाला विचारलं, काय रे बाळा तुला इंग्लिश येते का? तो म्हणाला हो. मी म्हणलं सांग बरं इकडं यायला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तो पटकन म्हणाला कम here. मी म्हणलं हुशार आहेस. हो म्हणला, माझ्या सरांनी मला शिकवलंय. मी म्हणलं आता सांग बरं तिकडं झाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? आता काय त्याला येत नव्हतं, एवढंच माहीत होतं, इकडं येला कम here, तिकडं झाला. तो म्हणला सोपं आहे महाराज, तिकडं जायचं आणि तिकडून कम here म्हणायचं. एवढी हुशार आमची पोरं. पण त्याचबरोबर chatrapati shivaji maharaj आंचे विचार सुद्धा आजच्या पिढीनं समजून घेतले पाहिजे. असंच एका गावी कीर्तनाला गेले. कीर्तनासाठी वेळ होता थोडा, दहा पंधरा मिनिटं वेळ होता. गावाबाहेर थांबले, तिथं होतं पप्प्याचं घर. पप्प्या म्हटला, काय महाराज कीर्तन करता का? मी म्हणलं हो, वेळ आहे. म्हणलं चला आमच्या घरी चहा घ्यायते. चला म्हटलं वेळ आहे. पप्प्यानं नेलं त्याच्या घरी. घराबाहेर होत्या म्हशी. पप्प्याला म्हटलं, पप्प्या म्हशी दूध देतात का रे? तो म्हणला महाराज देत नाहीत, काढावं लागते. आतमध्ये गेलो, थांबा म्हणला महाराज चहा आणतो. तिकडून आला त्याचा पप्पा, म्हणाला महाराज पाणी घ्या. मी म्हणलं घेतलं. म्हटलं थंड आहे, म्हणला घ्या हो. मी म्हणलं नाही मला सर्दी झाली आहे. तर पप्प्याचा पप्पा म्हणाला महाराज जात नसल सर्दी तर मग घेऊन बघा अर्धी. एवढी हुशार, म्हणजे बाप तसा बेटा. विठ्ठल विठ्ठल.
देव आम्हाला भेटतो, परमात्मा आम्हालाही भेटतो, पण त्यासाठी काय करावं लागल? तुकोबाराय सांगतात दुसऱ्या चरणात. ऐसियाचा संग देई नारायणा, ओलावा वचना जयाचिया. आता ओलावा वचन, वचन ओले म्हणजे काय? शब्द कसे भिजवायचे? शब्दावर पाणी ओतायचं का? नाही, तर कसं बोलायचं, कशी वाणी वापरायची? नामदेव महाराज म्हणाले, बोलू ऐसे बोल जेने बोले विठ्ठल डोले. माझ्या बोलण्यानं दुसऱ्याच्या अंतःकरणातला विठ्ठल डोलला पाहिजे, असं माझं बोलणं.